नमस्कार, स्वागत आहे तुमचं कृषी जागरणमध्ये पॉवर्ड बाय स्टील इंडिया आणि मी प्रतीक्षा काकडे. पाहूया बातम्यांचा वेगवान आढावा. त्याआधी नजर टाकूया आजच्या टॉप हेडलाईन्सवर. हेडलाईन्सवर नजर टाकण्याआधी सर्व शेतकरी बांधवांना कृषी जागरणकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. पाहूया आजच्या हेडलाईन्स. हवामान खात्याकडून पावसाचा अंदाज. एफ सी आयकडून गहू आणि तांदूळाचा साठा विक्रीसाठी उपलब्ध होणार. हळद पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेत. ravikant tupkar यांचा बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचा इशारा. अमरावतीमध्ये अकरा महिन्यात दोनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांची आत्महत्या. पाहूया या संदर्भात सविस्तर बातम्या. नववर्षाच्या सुरुवातीलाच शेतकऱ्यांची आता चिंता वाढली आहे. नववर्षाच्या पहिल्याच आठवड्यात हवामान खात्याने पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. यामुळे रब्बीच्या पिकांवर आता अवकाळीचे संकट घोंगावत आहे. तसंच तापमानात घट होण्याचा देखील अंदाज व्यक्त केल्याने गारठा वाढण्याची शक्यता आहे. खरीप हंगाम चांगला आला नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांची आशा रब्बी हंगामावर होती, परंतु नोव्हेंबर महिन्यात अवकाळी पावसाचा फटका शेतीला बसला आणि त्या पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले. त्यातून काही वाचवलेली पिके आता शेतकऱ्यांच्या हातात येतील अशी आशा शेतकऱ्यांना असताना मात्र जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि यामुळे शेतकरी चिंतेत आले. भारतीय अन्न महामंडळाच्या एफ सी I Maharashtra प्रादेशिक कार्यालयाच्या वतीने येत्या तीन जानेवारीला लिलावाअंतर्गत गहू आणि तांदळाचा साठा विक्रीसाठी उपलब्ध केला जाणार आहे. यामध्ये सतरा हजार पाचशे मेट्रिक टन गहू आणि पाच हजार मेट्रिक टन कच्च्या तांदळाचा साठा विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे. खाद्यान्न प्रक्रिया उद्योजक, पीठ गिरण्या उद्योजक, गव्हापासून तयार केल्या जाणाऱ्या उत्पादनांचे उद्योजक आणि तसेच तांदळाचे व्यापारी, घाऊक खरेदीदार, उत्पादक या लिलावात सहभागी होऊ शकणार आहेत आणि यामुळे सर्वसामान्य नागरिकांनाही मोठा दिलासा मिळणार आहे. खुल्या बाजारातील विक्री योजनेमुळे अन्नधान्यांच्या वाढत्या किमतींना आळा घालण्यास मदत होणार असून त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांनाही मोठा दिलासा मिळू शकणार आहे. सध्या वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल आपल्याला पाहायला मिळतोय. वातावरणातील बदल, अवकाळी पावसामुळे हळदीच्या पिकावर देखील रोग पडण्यास सुरुवात झाली असून हळद पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. काही भागात हळद पिकासाठीही पोषक वातावरण तयार असल्यास हळद पीक जोमात बहरते. मात्र सध्या अति पाऊस, अवकाळी पावसामुळे पिकावर परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हळद पिकालाही याचा मोठ्या प्रमाणात फटका बसलाय, कारण हळद पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. वातावरणात अधिक काळ आर्द्रता असल्यामुळे हळद पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढल्याने शेतकरी सांगत आहेत. हळदीवर करपा रोगाच्या प्रादुर्भावाने शेतकरी हतबल झाला असून कृषी विभागाकडून मार्गदर्शन मिळावे अशी मागणी शेतकरी करत आहे. त्यासोबतच वाशिम जिल्ह्यातील अनेक शेतकरी पारंपरिक पीक पद्धतीवर अवलंबून न राहता नवीन काहीतरी प्रयोग करताना पाहायला मिळत आहे. परंतु जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांनी हळदीची पिकांची लागवड केली आणि यावर्षी मात्र अतिवृष्टी व अवकाळी पावसामुळे या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आधुनिक पद्धतीने शेती कर शेती करतायत शेतकरी, परंतु त्यात आता या वातावरणातील बदलामुळे अधिक काळ आर्द्रता असल्यामुळे हळद पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढल्याने पन्नास टक्क्यांच्या वर उत्पादनात घट होणार असल्याचं हळद उत्पादक शेतकरी चिंतेत पडला असल्याने कृषी विभागाने तात्काळ शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मार्गदर्शन करण्याची मागणी केली जाते. देशभरात आता लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. राज्यात देखील सर्वच पक्षांनी लोकसभाच्या निवडणुकीसाठी मूठ बांधण्यास सुरुवात केली आहे. काही प्रश्न युतीत लढणार असल्याने त्यांचे देखील निवडणूक लढण्याची जागेच्या फॉर्म्युलाबाबत बोलणं होत आहे. यातच आता शेतकऱ्यांचे प्रश्न दिल्लीत मांडण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ravikant tupkar यांनी देखील तयारी सुरू केली आहे. ravikant tupkar यांनी बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचा इशारा दिलाय. ते म्हणाले की शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी निवडणूक लढणार आहे आणि यामुळे संसदेत शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याची संधी मिळणार आहे. मी गेल्या वीस वर्षांपासून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संघर्ष करतोय आणि त्यामुळे शंभर टक्के मी संसदेत जाईल आणि त्या प्रश्नांसाठी मी लढतोय. त्या प्रश्नात मूळ दिल्लीत आहे आणि त्यामुळे मी ही लोकसभा निवडणूक लोकसहभागानं आणि लोकवर्गणीतून आम्ही लढणार आहोत. ते पुढे म्हणाले की एक वोट आणि एक नोट या तत्वावर मी निवडणूक लढवणार आहे. जनतेचा आशीर्वाद आहे, यामुळे मी शंभर टक्के बुलढाणा लोकसभा निवडणूक लढणार असून जिंकणार सुद्धा आहे. मी फाटका माणूस, माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी भ्रष्टाचार करत नाही असं देखील ते म्हणाले. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सातत्यानं विविध संकटांचा सामना करावा लागतोय. सततची नापिकी, नैसर्गिक संकटासह कर्जाचा वाढता डोंगर यामुळे शेतकरी त्रस्त झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या अकरा महिन्यात दोनशे सत्त्याण्णव आत्महत्या अमरावती जिल्ह्यात झाल्या. आत्महत्यांचा आलेख दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळतोय. अकरा महिन्यात दोनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांनी नापिकीला कंटाळून बँक कर्ज, नैसर्गिक संकट अशा विविध कारणामुळे आत्महत्या केल्या आहेत. शेतकरी आत्महत्येचा आकडा वाढत असल्याने ही चिंतेची बाब आहे. अमरावतीत सर्वात जास्त आत्महत्या या एप्रिल महिन्यात झाल्या आहे. शेतकऱ्यांना सातत्याने नैसर्गिक संकटाचा सामना करावा लागतोय आणि यामुळे शेतकरी टोकाचं पाऊल उचलत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दिवसेंदिवस जमीन नापीक होत आहे, शेतकऱ्यांचे कर्ज वाढत आहे, मुलांच्या शिक्षणाच्या समस्या आहेत आणि यामुळे शेतकरी टोकाचं पाऊल उचलल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस पर्यंत अमरावती विभागात तब्बल नऊशे एक्कावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. तर आता बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. तसंच कृषीच्या वेगवान बातम्या पाहण्यासाठी आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी krishi jagran marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.